नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian TV news. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
आमदार विश्वनाथ भोईर यांच्या आमदार विकास निधीतून आणि शिवसेना युवासेना उपशहर प्रमुख मेघन मधुकर सॉल्पी यांच्या पाठपुराव्यातून वॉर्ड क्रमांक 35 कल्याण भोईवाडा येथे अंतर्गत ड्रेनेज लाईन आणि रस्ते काँक्रीटीकरण या कामाचे भव्य भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. त्यावेळी आमदार श्री विश्वनाथ दादा भोईर तसेच कल्याण शहर उपशहर प्रमुख मोहनदादा उगले, नगरसेवक जयवंतदादा भोईर, युवासेना सहसचिव महाराष्ट्र राज्याचे श्री प्रतीक पेनकर, भोई कोळी नाती समाजाचे अध्यक्ष श्री भरत अनंत भोपी, उपाध्यक्ष ललित गुडदे, खजिनदार देवेंद्र गुडदे, समाजसेवक दिनेश पांडुरंग पाटील, माजी अध्यक्ष गणेश गुडदे, कल्याण भोईवाडा महिला मंडळ अध्यक्षा सुवर्णा प्रकाश कुंभारे, उपाध्यक्ष माधुरी अशोक गुडदे, तसेच कल्याण भोईवाडा महिला बचत गट अध्यक्षा दर्शनी मेघन सल्पी, उपाध्यक्ष भारती हेमंत कुंभारे, खजिनदार प्रियंका रोहन गुडदे आदी मान्यवर उपस्थित होते. आणि त्यात सर्व भोईवाड्यातील महिला भगिनींनी आमदार श्री विश्वनाथदादा भोईर साहेब यांच्याकडे पाणी पुरवठा कमी येत असल्याने त्या पाणी पुरवठा पुरवस येण्यासाठी पाठपुरावा केला. Bureau report, Indian TV news, Kalyan.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. 932.